नमस्कार लाडक्या बहिणींनो, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. मैत्रिणींनो, आपण सर्वच जण ऑगस्ट महिन्याच्या प्रतीक्षेत होता. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. तर यामध्ये कोणकोणत्या महिलांना याचा लाभ भेटला आहे आणि किती लाभ भेटला आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयांचा निधी हा जमा होऊ लागला आहे. त्यामुळे दीर्घ प्रतीक्षेनंतर लाखो महिलांना आता दिलासा मिळाला. खरं तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिली आहे की आजपासून सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्याचा निधी हा जमा होणार आहे. तर मैत्रिणींनो, हा जो निधी आहे ऑगस्ट महिन्याचा, ऑगस्ट महिना संपून गेलेला असताना आता सप्टेंबर महिना सुरू आहे. तर मैत्रिणींनो, सर्वच महिलांना, सर्वच बहिणींना आतुरता लागली होती ती म्हणजे ऑगस्टच्या महिन्याची. तर तो जो हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचा, तो हप्त्याचं वितरण आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात सुरू झालेलं आहे. सामाजिक न्याय विभागानं ऑगस्ट महिन्याच्या लाभासाठी तीनशे चव्वेचाळीस कोटींचा निधी हा महिला व बाल विकास विभागाला वर्ग केला आहे. तर मैत्रिणींनो, नऊ सप्टेंबर रोजी या संदर्भात शासन निर्णय देखील जारी करण्यात आला होता. त्यामुळे निधी वितरणाची प्रक्रिया ही अधिकृतपणे सुरू झाली आहे. तर मैत्रिणींनो, आता लाडक्या बहीण योजना ही जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आली. या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात आणि आत्तापर्यंत आपण तेरा हप्त्यांचा लाभ हा आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तर तो हप्ता आपला चौदावा हप्ता आहे. तर या योजनेअंतर्गत थेट लाभ हस्तांतरत हस्तांतरण म्हणजे डी बी टीद्वारे महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होत असतो. त्यामुळे पारदर्शकता टिकून राहते आणि लाभार्थींना थेट मदत मिळते. मैत्रिणींनो, आता ऑगस्ट महिन्याचा निधी हा वेळेत न मिळाल्याने अनेक महिलांना संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आता प्रत्यक्ष वितरण सुरू झाल्याने त्यांची प्रतीक्षा संपली आहे. तर ल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महायुती सरकारसाठी राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जाते. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुद्धा ही सुरू केलेली योजना ही ग्रामीण आणि शहरी भागात लोकप्रिय ठरली. त्यामुळे ती सरकारनं पुढेही सुरू ठेवण्याचा निर्धार हा व्यक्त केला आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाला का हे कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि हो, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात तेही नक्कीच सांगा.
ज्या मैत्रिणींना अद्यापही कम अद्यापही लाडक्या बहीण योजनेचा चौदावा हप्ता जमा झाला नाही त्याही महिलांनी कमेंट्समध्ये सांगायचं आहे, जेणेकरून त्याबद्दलची अपडेट आपल्याला घेता येईल. मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.